हा बघा मस्त पिकलाय, असा पाहिजे.
वाव,
काल काढला का मी
कुठला?
हा काय
ह्याच्यावरला.
बर, खातील पोरा.
हां मस्त.
झाड पिकलंय ना अजून.
दुपारी जरासं झोपलेलो आणि आता बंटीकडे आलो आहे. कशाला माहीत आहे का? पपई खायला. पपई खाया.
आलोय म्हणजे तुला बोलवलं म्हणून आलास.
होय झोपलो होतो, आवाज दिली
ती आवाज दिली का ठिकाणा नाही.
वरडून वरडून घसा सुकला.
आहे ना.
बी एक 20 एक आवाज दिला असेल वरती येईपर्यंत खालपासून.
अरे झोप लय लागते थंडीत ना.
अरे इथं उभं राहून किती आवाज दिले म्हटलं अरे आपण काय म्हटलं इथून आवाज
अरे आम्ही पण माणसंच आहो ना.
सकाळी लवकर उठतो मी,
म्हणत्या
अरे मी पण सकाळी मी पण लवकर उठतो बाबा
व्हिडिओ एडिट करायची असते.
हा म्हणत्या इथं
होय
पाणी भरायला.
उभं राहून आवाज दिला म्हटलं डायरेक्ट जातील त्याच्या किचनमध्ये आवाज, तरी पण काय उठला नाही.
तरी पण नाही गेला ना.
अरे तुझ्यासाठी एकानं गाडी सोडले,
काय
गाडी
होय ना.
बस सोडले.
पम्या मुंबईला जाणार आता.
तुझ्यासाठी मी आज 4ची बस सोडली.
जाऊया ना, सोडणार तुला मी. संगमेश्वरला सोडायचं ना मग काय,
अरे मी गाडी बोलवले, तू टेन्शन नको.
तसं टेन्शन नाही,
मग नको जाऊ ना.
नको जाऊ मग.
संगमेश्वरला जाऊन काहीतरी पार्टी देणार आहे असं बोललाय म्हणते. आता बघू,
होय ना, बंटी देणार आहे
कोण बोलला? हे कदापि शक्य नाही मानवा.
अभि देणार आहे असं बोललाय.
काय नाही, मी देणार आहे.
हा हा बोलला चल आपण जाऊया संगमेश्वरला देल.
कधी बोललो रे? आहे ना, आता पम्या बोलला होता ना मी then
मी ना रे,
हा पम्या बोल.
मग.
तू बोलला,
अच्छा बघूया
बघू,
घंट्या बोलला की हा
आता. ही बघ आता बंटी पार्टी देतोय
तिघातला एक नाही,
बोला Kokankar ना, Kokankar Avinash देलच.
ना, देल ना मग.
हा
तिघातला एक नाही तर चौथा आहे मग ड्रायव्हर.
मग हाय.
अरे बोल चल भाडं दे रिक्षाचं, चल त्याला सांग रिक्षाचं भाडं दे चल.
रिक्षावाल्याला बघू मग. आणलंस आम्हाला, आणलंस कशाला, त्याचं भाडं दे.
आणलंच ना आम्हाला.
मस्त आहे ना, ऐकलाय.
ठीक आहे बघ,
आता बिया टाकतोय परत, म्हणजे कसं परत बिया येणार, परत रोपं येणार त्याची,
पाठीमागे झाला एक.
परत पपई होणार. पपई लागले किती बघा, तो बघा भरपूर लागलं. पपई खायची असेल तर एक तर बंटीकडे यायचं, नाही तर पिंकीताईकडे यायचं. पिंकीताईचं परसावन म्हणजे खजाना आहे पपईचा.
मी असतानाच आहे ना तर नेजी उलगवून.
मी नेन काढून. नाही तुम्ही बिंदास या इथं, हक्काने यायचं. माझं नाव सांगा.
तुमचं नाव सांगा आणि येऊन जावा. बघ केवढा पाहिजे ना तर म्हणू नकोस मला कमी दिलास.
वा रे मस्तच, वा रे बांडगा.
अरे बांडका
<laughs>
दिला बांडका.
अरे मस्तच की रे.
अरे बाळांनो नका येऊ माझ्या मागे, सुट्टी आहे.
हा मोठा घेतो मोठा.
घे घे, कुठला पाहिजे.
बस मम्या काय मग टेस्टिंग बोलते. गोड आहे,
हाय गोड आहे, गोड आहे, चांगलं
गोळा
गोड आहे ना.
छान.
या पपई खायला.
अप्रतिम. भरपूर दिवसांना खातोय पपई. आता पपई खाऊन झाल्यावर काय करूया?
मस्तच आहे ते. रायवली तर रायवली ना. मिरवळ पण आहे इकडे भरपूर लागले आहेत. मिरवळी मस्त लागतात गावाला आमच्या. बऱ्याच जणांनी बघा हा आंबा आहे वाटतं ना, आंब्या झाडावर बघा मिरवळ चढवले आणि कसलं पूर्ण पूर्ण घेरा घेतला आहे. हे बघा जुनी मिरवळ असेल ही, म्हणजे 6-7 वर्षापूर्वीची असेल. तर मस्त झालेत मिरवळी लागल्यात. हे काळी मिरी आहे, मिरवळीचं झाड.
या बघा, ह्या काळी मिरी काढतात, मला वाटतं फेब्रुवारीमध्ये ना, फेब्रुवारी मार्चमध्ये काढतात, त्या सुकवतात. त्याची काही प्रोसेस आहे बरीचशी. अवनीची अंगणामध्ये मजा सुरू आहे. नेहमी बाहेरच असते, जरा काळोख पडला की फक्त बाहेर यायचा, घाबरते मग बाहेर यायला जरा. दिवसभर हेच चालू असतं तिचं. तिकडे तिशुम. हा कुकू कुठे गेले अवनी? हां ए कुकू कुठे गेली? कुकू. हां लहान पोरांचं बरं आहे, कशामध्ये पण आनंद मिळतो. आता त्याची जो पेन आहे ते पेन अशी उडवते, त्याच्यात पण मजा येते तिला. हां म्हणे बरं आहे, लहानपण देगा देवा. ऐ ऐ. नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. कशा सर्व मजेत आहात ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. तर मी आहे माझ्या फेवरेट ठिकाणी, घराच्या पाठच्या बाजूस. बरेच दिवस गावाला होतो. गावाला फुल धमाल, मजा मस्ती, ऑफिसची कामं सगळं काही झालेलं आहे. अजून थोडे दिवस थांबायचं होतं, पण नेटवर्कचे थोडेसे इश्यू होत चालले आहेत. नेटवर्क येत नाही, त्यामुळे ऑफिसची कामं ना तर अडकत आहेत. तर आत्ता चाललेलो आहे आम्ही मुंबईला, अवनी, मी आणि मयुरी. परत येऊ लवकरच गावाला. संध्याकाळचे आत्ता लगभग 5:30 वाजलेत आणि मस्त थंडगार हवा सुटली. गावाला ना थंडी मस्त आहे आणि आमच्या गावी थंडगार हवा असते मस्त, फक्त जास्त थंडी नाही पडत, म्हणजे अशी मस्त वाटतं, वेगळंच वातावरण आहे आपल्या गावी. आणि समोर बघताय तिकडे सूर्यास्ताची वेळ आहे. आता एक अर्ध्या तासामध्ये सूर्यास्त होईल. मस्त वातावरण झालं आहे, कलर वगैरे एकदम जबरदस्त. गावाला आल्यानंतर आहे ना खूप मजा करतो मी, खूप बरं वाटतं. आई पण सोबत असते आणि यावेळेस तर सगळा सहपरिवार सोबत होतो, त्यामुळे अजूनच धमाल आली. आणि आता गावाला थोडा मिस कराल, मी पण मिस करेन, पण येऊ लवकरच येऊ. आता काय महिन्यातून येईन मी, एखाद वेळ तरी राऊंड मारेन नक्कीच, कारण ऑफिसची कामं आता थोडीशी रेग्युलर झालेत, त्यामुळं येणं होईल गावाला. जाता जाता आपला गावाकडचा पाठचा परिसर परत येऊ तेव्हा कदाचित तिकडे काजूच्या बिया धरलेल्या असतील, शेवग्याच्या झाडाला ज्या शेंगा आहेत त्या पण लागलेल्या असतील. मस्त झाले. आता फुलं आलेत, ही पांढरे पांढरे दिसत आहेत ना वरती, ती फुलं आलेत, शेंगा काय धरल्या नाही आहेत. नेहमीचा डायलॉगच म्हणायला हरकत नाही, काय ना पाय निघतच नाही, म्हणजे नकोच वाटतं मुंबईला जावं, <laughs> राहावं इथेच. तर नेटवर्क जरा सुधारणा झाली तर मी राहू शकतो इकडे, काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे ॲटलिस्ट 10-10 15-15 दिवस तरी गावात राहू शकतो महिन्यातून. त्यामुळे नेटवर्क जरा आता बघायला लागेल कसा जुगाड करायचा, बघूया, होईल कदाचित लवकरच. तसं काय झालं तर बरंच होईल, कारण मग 15 दिवस इथे, 15 दिवस मुंबईला, असं सगळं व्यवस्थित, मग कामं पण होतील आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतील.
असो, आतापुरतं तरी मंडळी कसं आहे, निघूया. बॅग वगैरे पॅक करून झाले आणि एक आपली तीच नेहमीचीच <laughs> पावस नालासोपारा व्हाया ठाणे तीच गाडी पकडायची आहे. 8:05 8:07चा असा टायमिंग आहे तिचा संगमेश्वरचा, पण नेहमी ती 8:30लाच येते आणि तिचा लंच टाईम आहे संगमेश्वरलाच, त्यामुळे परत ती अर्धा तास थांबते आणि साधारण 9च्या दरम्यान निघते. आपल्या नालासोपारा ती 5 वाजता सोडते, असं तिचं एकंदरीत गणित असतं. तर आता कृष्णादा आहे तर 7 वाजता वगैरे निघू आपण. आता संध्याकाळच्या 5:30 वाजले तर जरा सनसेटचा एन्जॉय घेतो आहे, कारण हा सनसेट कसा आहे, असा सनसेट आता परत मला जोपर्यंत गावी येत नाही तोपर्यंत पाहता येणार नाही. त्यामुळं म्हटलं पाठच्या बाजूस आहे, आलेलो आहे इकडे. हे बघा ना कसं भारी वाटतं वातावरण, एक नंबर. म्हणजे आमच्या इथे संध्याकाळचं असं क्लायमेट असतं मस्त, आणि ही आपली पश्चिम दिशा आणि इकडे पूर्वेला मस्त सकाळी पण जेव्हा प्रचितगडाच्या इथून सूर्य वर येतो ना तेव्हा पण वातावरण एकदम बघण्यासारखं असतं. तेव्हा फक्त वरच्या बाजूस जावं लागतं आम्हाला, कारण आम्ही राहतो एक जरा खालच्या बाजूस, त्यामुळे जेव्हा सूर्योदय होतो ना तेव्हा आम्हाला कळतच नाही, कारण आमच्याकडे ऊन येतं साधारण 9-9:30ला, पण सूर्यास्त कसं आमच्या घरासमोरून एक नंबर दिसतो. चला मंडळी निघूया, पॅकिंग वगैरे झाले. काळोख पडलाय गावाला, कसं आता 6, 6:15 6:30 झाले ना की काळोख पडतो, तर निघूया संगमेश्वरला. काळोख बघा किती पडलाय, लगेच काळोख पडतो गावाला. ना हो नाही बाय कर आजीला, बाय कर, बाय. इकडे इकडे आजी,
इकडं आहे. बाय. बाय का?
बाय.
बाय.
हां बाय बाय. येन म्हणावं आता होळीला. हां हां राहते का तू गावी? अवनी बाय.
बाय अवनी, बाय कर मला.
राहशील ना तू? राहशील ना? संगमेश्वरला आलो आहे 7 वाजून 40 मिनिटांनी, बराच वेळ आहे. अवनी बाय बाय,
बाय कर, बाय कर.
जा Nivali ला जा परत, बाय.
कोंबडी रे, कोंबडी करायला.
हां कोंबडी राखायला आजी आता एकटीच आहे,
भम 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 गेली वाटतं.
गाडी अजून वेळ आहे लागायला, थांबायला लागेल.
हा कुठे गेला?
कोण आली ना? आपली नाही ती आली ती. <laughs> अवनी तू काम कर, तू गावी जा काकांसोबत. हां मी घ्यायला येतो नंतर. बाय कर, बाय बाय. काय आलं, खुशली आली?
बाय. जा तू कुकू सांभाळ. बाय. आजीसोबत राहा.
हां
हां बाय बाय. हां जातो जातो मी.
जा.
हां बाय. चला
Okay bye, happy journey,
भेटू लवकरच. happy journey, परत एकदा happy new year.
thank you, best of.
चला
धन्यवाद.
Okay bye.
चला सावकाश जावा.
ह्याला पोरगी बघा माडीच्या गो पाठीमागं लावला नाही. हां होय होय, येऊ लवकरच.
पोचल्यावर फोन करा.
आता 26 जानेवारीची सुट्टी येते 3 दिवस, तर येईन आलो तर.
हां चालते.
ठीक आहे,
ओके
चला मयूरलाने बसवलेलं आहे गाडीमध्ये.
कळवावे.
आता गाडी आली म्हटल्यावर आता दादा निघाले. चला
okay bye,
Bye,
bye bye.
see you.
happy journey.
आपला संगमेश्वर स्टँड. पब्लिक कसं कमी आहे, मधला दिवस आहे ना, शनिवार रविवारी खूप गर्दी असते. तर आपली गाडी लागली तिकडे 4 नंबर फलाटला. इकडे 2 या सर्व्हिस गाड्या आहेत, एक्स्ट्रा गाड्या आहेत. त्या बाजूला इकडे गाडी लागली ती मुंबई सेंट्रल, विजयदुर्ग मुंबई सेंट्रल. आणि त्याच्या बाजूला इकडे नालासोपारा, पावस रत्नागिरी, संगमेश्वर, चिपळूण, महाड, पनवेल, ठाणे, थेट नालासोपारा. MH 08 AP 5734. चला आपली सीट काही पुढेच आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही.
हो नाही.
ए बसले काय?
बंद, आम्हाला बंद करायचे खिडकी.
बंद करायचं, गार लागते. गाडी आले, जाता जाता थोडा नाश्ता करून घेऊ. टेस्ट आहे का?
हम्म.
हां, शिरा पोहे खाल्लेले, पावभाजी पहिल्यांदा खातोय.
हो.
पावभाजी मला तर आवडत नाही, पण मयूरला आवडते म्हणून खाते. तर सकाळी शक्यतो शिरा आणि पोहे नाश्ता असतो आणि संध्याकाळी पावभाजी, आमलेट आणि भुर्जी. डेपोच्या बाहेरच आहे हा समोर डेपो, आणि डेपोच्या बाहेरच इथे नाश्ता मिळतो. चहा नाश्ता अप्रतिम असतो, म्हणजे कधी आलात तर नक्कीच रेफर करतोय ना, इथे नाश्ता करू शकता तुम्ही. 9 वाजून 20 मिनटं झालेत. फायनली आपण आता संगमेश्वरवरून निघालो आहे. आज जरासा उशीर झाला ना? अवनी झोपू नका एवढं लवकर.
अवनी आता बाहेर बघणार.
हां हां, काय दिसतंय काय माहिती.
बघणार बघणार झोपणार.
हां चला निघूया. गणपती बाप्पा मोरया.
हो रे.
रात्रीचे 12 वाजून 40 मिनटं झालेत आणि आपण आहोत आता मानगावला. तर इकडे आपली ही नालासोपारा गाडी, या बाजूला साखरपा बोरिवली पण लागले. BS6 गाड्या भरपूर आहेत आणि लवकर आलो आहे, म्हणजे ही गाडी पोहोचवते बरोबर 5च्या आसपास आहे ना आपल्याला नालासोपाराला घेऊन जाणार. आणि हा पूर्ण इकडे मानगाव बस स्थानक. सकाळचे 5:15 वाजलेत आणि फायनली आपण घरी पोहोचलो आहे. हाय हाय. तर म्हणजे सकाळी आलो आणि फ्रेश वगैरे मस्त झालो आहे. तर झोप 1-2 तासच झाली. ठीक आहे, आता ऑफिसला निघायचं आहे, तर त्याची तयारी.
काय आईस्क्रीम? <laughs> आम्ही एक नवीन वर्ड शिकले, आईस्क्रीम ना, आईस्क्रीम. प्रवास छान झाला मंडळी आणि थंडी पण आता बऱ्यापैकी वाढली आहे, तर काळजी घ्या. येऊन जरासा फ्रेश वगैरे झालं आहे मस्त. आणि हे गावाकडे थंडी आहेच, आता इकडे नालासोपारा पण थंडी बऱ्यापैकी आहे. तर चला, मस्त गावाकडची ट्रिप झाली मंडळी आणि आत्ता काम करायची जरा जास्त कामं करायची वेळ आली. <laughs> तर चला ऑफिसला जाऊया आता आणि नंतर बघूया. आता एक ट्रिप आमची होणार आहे चिपळूण साईडला, एक ट्रेक असणार आहे, तर तो पण लवकरच होईल आणि कदाचित टिटवाळ्या साईडला पण जायचं आपल्याला. बघूया कसं कसं होतं. 26 जानेवारी पण येतं, तेव्हा पण 2-3 दिवस सुट्टी आहे, तर बघूया सुट्टी जशी होईल तसं आपण मॅनेज करून सगळे प्लॅन्स करूया. तर होप सो गावाकडची ट्रिप तुम्हाला आवडली असेलच. तर आतापुरतं इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.